नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत Varan Fal म्हणजेच दाल चिखोल्या. चला तर मग जाणून घेऊया यासाठी लागणारं साहित्य. इथे मी दोन वाट्या कणिक घेतलेली आहे, दोन चमचे तूप फोडणीसाठी, हिंग, एक मोठा आकाराचा टोमॅटो, दोन कांदे, कढीपत्ता, जिरे, मोहरी, एक हिरवी मिरची, पाच ते सात लसूण पाकळ्या, एक वाटी तुरीची डाळ, थोडीशी कोथिंबीर, चवीपुरता मीठ, हळद, एक चमचा लाल तिखट आणि थोडासा कांदा लसूण मसाला. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी कुकर ठेवलेला आहे, यामध्ये मी आता थोडे पाणी टाकणार आहे. डाळ शिजण्यापुरता आपल्याला इथे पाणी टाकायचं आहे. यामध्ये थोडे हिंग, चिमूटभर हळद. पाण्याला छान उकळी आल्यावर यात आपल्याला डाळ टाकायची आहे. बघू शकता तुम्ही इथे आपल्या पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता यात डाळ टाकायची आहे. आणि याच्या तीन ते चार शिट्ट्या घ्यायच्या आहे. चला तर आपण आता वरणाला फोडणी देऊन घेऊ. इथे कढई आपली छान तापलेली आहे. यात तूप टाकणार आहोत. दोन चमचे तूप टाकलेलं आहे. थोडेसे जिरं, मोहरी, कढीपत्ता, बारीक केलेला लसूण घालायचा आहे. हिरव्या मिरच्या, टोमॅटो, कांदा लवकर शिजण्यासाठी आपण इथे वरतून मीठ टाकणार आहे. बघून घ्या, आपली डाळ इथे छान शिजलेली आहे. बघू शकता आपला कांदा छान असा लाल रंगावर करपला गेला आहे. आता यात आपण टाकणार आहोत सुके मसाले. एक चमचा चटणी आहे आणि अर्धा चमचा कांदा लसूण मसाला आहे. लागेल तेवढं पाणी यात आपल्याला ऍड करायचं आहे. थोडीशी वरतून कोथिंबीर टाकायची आणि आता याला उकळी आल्यावर यात चिकोल्या टाकायच्या आहे. बघू शकता आपल्या वरणाला इथे छान अशी उकळ आलेली आहे. आता आपण एक एक करून दाल चिकल्या टाकणार आहोत. अशा एक एक करून सर्व टाकून छान एक ते दोन उकळी घ्यायची आहे. तयार आहे मैत्रिणींनो आपल्या गरमागरम दाल चिकल्या. खूप छान आणि टेस्टी झालेल्या आहे.